श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व श्री क्षेत्र पंपासरोवर येथे श्रींचे एकशे सत्तेचाळीसाव्या प्रगट दिनोत्सवानिमित्त श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि पंपासरोवर या दोन्ही मठामध्ये आलेल्या चाळीस हजाराच्या वर भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. श्रींचे प्रगट दिन उत्सवानिमित्त श्रींच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून फुलांची सुंदर सजावट करून रांगोळी काढण्यात आली होती. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. दर्शनानंतर भाविक लगेचच महाप्रसाद घेण्यासाठी जात होते. येथे येणाऱ्या भक्तांकरिता श्री संस्थेद्वारा निवास व भोजन प्रसादाची व्यवस्था कार्यरत असून रात्री उशिरा येणाऱ्या भक्तांकरिता सुद्धा विनामूल्य महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. श्री गजानन महाराज मठामध्ये वारकऱ्यांच्या सेवेत श्री मठामध्ये धर्मार्थ दवाखान्याची व्यवस्था करण्यात येत असून रुग्णांना विनामूल्य औषधोपचार करण्यात येतो. दिवाळीनिमित्त आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या निराधार बालकांकरिता तसेच आदिवासी बांधवांना कापड, प्रसाद, मिष्ठान्नासह वितरण करण्यात येते, असे श्री संस्थेतर्फे कळवण्यात आले आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.